कोंडाईबारी खोल दरीत युवकाच्या हातपाय बांधून मृतदेह आढळल्याने खळबळ. युवकाचा हातपाय बांधून मृतदेह खोल दरीत फेकल्याने खुनाचा संशय व्यक्त. साक्री पोलिसांनी तपास करत युवक नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावाचा रहिवासी. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पस्तीस ते चाळीस वयोगटातील युवकाचा हातपाय बांधून मृतदेह दहिवेल कोंडाईबारी घाटात खोल दरीत साक्री पोलिसांना आढळून आला होता. त्याबद्दल संपर्क व्हावे तसे मृत युवकाची ओळख मिळावी म्हणून साक्री पोलिसांनी समाज माध्यमांवर माहिती दिली होती. त्याच अनुषंगाने तपास सुरू असताना नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावातून गेल्या आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील तरुण सईद शाह चिराग शाह वय बत्तीस वर्ष हा बेपत्ता झाला होता. पोलिसांकडून शोध सुरू असताना दिनांक अकरा दोन हजार पंचवीस जानेवारी रोजी कोंडाईबारी गावातील गुरे चारणाऱ्यांना कोंडाईबारी घाटातील तीस फूट दरीत मृतदेह दिसून आला. तरुणाच्या मारून तोंडावर काळ्या रुमालाने बांधलेले हातपायला सफेद रंगाच्या दोराने बांधलेले दिसल्याने त्यांनी ताबडतोब या घटनेची माहिती साक्री पोलीस ठाण्यात दिली. घटनास्थळी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे व पोलीस कर्मचाऱ्यांना भेट दिली. सदरचा मृतदेह काळा पडून कुजलेल्या अवस्थेत असल्याने सोशल मीडियावर व्हायरल झाला. यावरून हा मृतदेह सईद शाह राहणार विसरवाडी याचा असल्याचे निष्पन्न झाले. बेपत्ता असलेल्या तरुणाचा खून करण्यात आल्याची शक्यता साक्री पोलिसांनी वर्तवली आहे. सईद शाह हा तरुण विसरवाडी येथे दुचाकी दुरुस्ती काम करत होता. त्याचा खून कोणी केला, का केला याबाबत साक्री पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मारेकरींची कसून शोध घेण्यात येत आहे. साक्री पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मारेकऱ्यांना त्वरित शोधून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी मयताच्या कुटुंबाकडून होत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संयुक्त बातमी जितेंद्र गुरव, साक्री, वसंतवाणी, विसरवाडी.